नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24. आज चाकण येथे माणिक चौक या ठिकाणी बेशिस्त वाहनावर कारवाई करण्यात आली. बेशिस्त वाहन पार्किंग करणे किंवा रोडवर वाहन उभे करून खरेदीसाठी जाणे अशा वाहन चालकांना चपराक बसण्यासाठी चाकण वाहतूक पोलीस प्रशासनाच्या वतीने टोईंग गाडीच्या सहाय्याने अशा वाहनावर धडक कारवाई करण्यात येणार आहे. जर बेशिस्तपणे वाहन पार्किंग केल्यास ते वाहन उचलून वाहतूक पोलीस चौकीमध्ये जमा करण्यात येईल. तरी नागरिकांना सावध राहावे. या कारवाईला टाळण्यासाठी आपले वाहन पार्किंग झोनमध्येच पार्क करावे, नाहीतर नाहक त्रास सहन करावा लागेल. ही कारवाई चाकण माणिक चौक, महात्मा फुले चौक, मार्केट यार्ड, आंबेठाण चौक व शहरात टोईंग गाडी फिरणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनो सावधान. धन्यवाद.